मित्रांनो बघा, पहिल्यांदाच मी बघतो एवढ्या मोठ्या शेंगा. अं, कोलमांडले गावामध्ये ह्या शेंगा मिळतात. आम्ही जातोय आता सीव्ह्यू ॲग्रो रिसॉर्टला. तर आम्ही एकदा गेलो होतो, आपण बघितलं असेल व्हिडिओमध्ये, मागे एक आपण व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण सीव्ह्यूला गेलो होतो. आणि आत्ता खास जाण्याचं कारण म्हणजे पियुष आता मुंबईवरून आले म्हणून. जाता जाता कोलमांडला स्टॉपला ह्या मुली भेटल्यात, ह्या मुलींकडे या शेंगा पाहिल्या, तर ह्या एवढ्या मोठ्या शेंगा पहिल्यांदाच पाहतोय. तर तुम्हाला कशा वाटतात ह्या शेंगा किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कोलमांडले गावाला भेट देऊ शकता. तर मित्रांनो, आपण पुन्हा एकदा अ, आपल्या पियुषासाठी आपण पर- पुन्हा एकदा सीव्ह्यू ॲग्रो रिसॉर्टला भेट दिलेली आहे आणि आपण पाहतोय की सीव्ह्यू ॲग्रो रिसॉर्ट या रिसॉर्टला आपण आपण किती जरी भेट दिली ना तरी ती कमीच पडणार आहे, कारण इथला जो खूप सुंदर असा वातावरण आणि इथले जे निसर्ग आहे, जेवढा पाहू तेवढा कमीच आहे निसर्ग. आणि ह्या सीव्ह्यू ॲग्रो रिसॉर्टला आपण जेव्हा पहिल्यांदा भेट दिली होती ना, त्यावेळेला आपल्याला जे मालक होते सीव्ह्यू ॲग्रो रिसॉर्टचे, ते मालक मिळाले नव्हते. आणि त्यांचं नाव आहे इदात भाई. इदात भाई मिळाले नव्हते. आता आपण आज इदात भाईंना भेटणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत आपण की हा जो रिसॉर्ट बांधल्यापासून किती जी लोकांची येण्याची लगबग चालू झालेली आहे, अख्ख्या महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये लोकांपर्यंत हे सर्व जो व्ह्यू आहे, रिसॉर्टबद्दल जी माहिती आहे ती सर्वांपर्यंत पोहोचलेली आहे. आणि हा एक लोकप्रिय हा मोहितेवाडीचा सी व्ह्यू ॲग्रो रिसॉर्ट हा झालेला आहे. आपण त्यांना विचारू याची खासियत काय आहे.
सी व्ह्यू ॲग्रोमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. गेल्या वेळेला साके साहेब आले होते, पण मी यावेळेस नव्हतो इथे. तर अ, त्यांनी गेल्या वेळेला तुमचा यूट्यूबला टाकला होता. अतिशय उत्कृष्ट दर्जाचा असा हा पॉईंट आहे आमचा. संध्याकाळच्या वेळेस आता किती गरमी असली तरी तुम्हाला थंड हवा ही जाणवेल इथे. अशा पद्धतीचा आमचा हा पॉईंट आहे आणि या पॉईंटला सगळ्यांनी भेट द्यावी, इथला आस्वाद घेता यावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. आमच्या इथे रूम्स आहेत, आठ रूम्स आहेत. त्याच्यात सेमी डिलक्स हा तीन हजार रुपये आम्ही चार्ज करतो आणि डिलक्स हा चार हजार रुपये चार्ज करतो. अशा प्रकारे आणि जेवणाची उत्तम सोय आहे इथे. मी प्रोफेशनल शेतकरी आहे. शेतीतून हा जोड म्हणून ॲग्रो टुरिझममध्ये कन्वर्ट झालो. तटकरे साहेबांनी इथे बरीचशी कामं केली ॲग्रोमध्ये, टो टुरिझममध्ये. आम्ही त्याच्यात इन्व्हॉल्व झालो आहे आणि आता आम्ही हा पहिल्यांदा एक्सपेरिमेंट केलेला आहे. जवळ सहा महिने झालेत आता चालू होऊन, चार महिने झाले.
प्रतिसाद चांगला
प्रतिसाद चांगला मिळतोय. आज सुद्धा माझ्याकडे हैदराबादकडून लोक आली होती.
हैदराबादहून डायरेक्ट इथे आली होती आपला लोकेशन हे करून. तर अशा पद्धतीत आमचा हा रिसॉर्ट आहे. तर प्रत्येकाने येऊन इथे इथला आनंद घ्यावा अशी माझी विनंती आहे सगळ्यांना.
धन्यवाद हिदायत भाई, खूप छान माहिती सांगितली. आणि खरोखर आज लोकांना जे खरोखर आज ह्या गरमीच्या सीझन मध्ये आज एन्जॉय करण्यासाठी आणि खरोखर सीझन मध्येच चालू झाला, खूप छान अशी हे यांची रूमची अरेंजमेंट आहे. बघा, जबरदस्त रूम बांधलेले आहेत. आपल्याला मगाशी आपण पाहतोय की डिलक्स आणि सेमी डिलक्स याच्यामध्ये अतिशय छान अशा सुविधा यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपल्याला आठ रूम पाहायला मिळत आहेत, आठ रूम आहेत, त्याच्यामध्ये सर्व अशा सर्व ह्या एसी रूम आहेत. त्याच्यामध्ये दोन ज्या रूम आहेत ते डिलक्स आहेत, त्याचे चार हजार रुपये रेंट आहे. आणि सेमी डिलक्स ह्या सहा सेमी डिलक्स आहेत, त्याच्यामध्ये त्यांचा रेंट आहे तीन हजार रुपये. आपण पाहू शकता पर्यटक सुद्धा इथे या वातावरणाचा आनंद घेत आहेत, निसर्गाचा. आणि शेवटपर्यंत पाहू शकता एकूण आठ रूम आहेत इथे आणि या आठ रूम मध्ये दोन डिलक्स रूम आहेत. अशा प्रकारे ह्या सर्वच्या सर्व एसी रूम आहेत आणि खूप सुंदर असा स्वर्गात आल्यासारखा इथला अनुभव पाहायला मिळतोय. थंडगार हवा, यालाच आपण बोलू शकतो मिनी महाबळेश्वर. हा असा ॲग्रो रिसॉर्टचा हा इथला वातावरण आहे. आणि तुम्ही पाहताय की बरेचसे टुरिस्ट लोक इथे येत आहेत आवर्जून. दर आठवड्याला हे सर्व बुकिंग असते. मोठी बस सुद्धा लागलेली आहे इथे आणि हे सुद्धा लोक आलेले आहेत बघा. कुठे कुठे हे सुद्धा स्थानिक लोक सुद्धा इथून ये-, येण्यासाठी दररोज गर्दी करत आहेत. मागच्या आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण दाखवला होता की ती सुद्धा व्हिडिओमध्ये इथे स्थानिक लोक आवर्जून गर्दी करत आहेत आणि आता सुद्धा, अ, खूप मोठ्या प्रमाणात मध्ये इथे टुरिस्ट लोक, अ, ह्या ठिकाणाला भेट देत आहेत.
जवळजवळ पंचवीस एकरावर ही जागा आहे आणि त्याच्यामध्ये आंबा, काजू याची सुंदर अशी लागवड केलेली आहे.
चला तर आपण जाऊया आता पियुषा जिकडे स्विमिंग पूल आहे तिथे जाऊया. तर मित्रांनो बघा, पियुषा, अनुष्का आहे म्हणून आहे आणि नीरव सुद्धा आहे. ही लोक खूप आज मजा करते. पियुषासाठी खास आम्ही आज इथे आलोय. पुन्हा एकदा आपण सी व्ह्यू पाहू शकता आणि हा मागच्या व्हिडिओमध्ये पण तुमचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता. खूप छान असे व्ह्यूज आपल्याला मिळाले होते, लाईक सुद्धा चांगले मिळाले होते, कमेंट सुद्धा आपल्याला जबरदस्त मिळाले होत्या. आणि आताही तुमच्याकडून हेच अपेक्षा आहे की पुन्हा एकदा तुम्ही ह्या व्हिडिओला सुद्धा आवर्जून तुम्ही खूप छान प्रकारे प्रतिसाद द्याल असा मी माझं मत व्यक्त करतो. आणि बघू शकता की पियुषा पाण्यामध्ये पोहते आणि आता रियांशी सुद्धा आपल्याला दिसणार आहे. रियांशी सुद्धा आले बघा, ती सुद्धा जाणार आहे. रियू, तर मित्रांनो पाहू शकता की मागे सुद्धा आपण सी व्ह्यू दाखवण्यात आलेला आपल्या व्हिडिओमध्ये. आता आपण पाहू शकता खूप सुंदर असा निसर्ग रम्य हा वातावरण आणि उन्हाच्या टायमात सुद्धा इथे जो पाण्यात उतरेल ना त्याला थंडी लागते. म्हणजे इथे पाहायला गेलो तर इथे मिनी महाबळेश्वर बोलायला काय हरकत नाही, एवढा गार वारा आणि जो पाण्यात जो उतरेल ना त्याला थंडी लागते वरती आल्यावर. एवढा निसर्गरम्य हा वातावरण आणि सुंदर असा गार वारा इथे आपल्याला अनुभवायला मिळतो. समोर रिसॉर्टच राहण्यासाठी शकता की आपल्याला आता थ- नाश्ता आलेला आहे सीव्ह्यू ॲग्रो रिसॉर्टच्या कडून. आपल्याला खास स्पेशल बटाटा भजी आणि सॉस चटणी आलेली आहे. आणि आता यांची आता मजा आहे. थंडी बघा किती लागते यांना, कारण इथला जो क्लायमेट आहे ना खूप छान आहे. गरमीच्या टायमात थंडी लागते आणि म्हणून तुम्ही सुद्धा आवर्जून भेट द्या. आणि आता हे लोक आता बटाटा भजी खाणार आहे. मस्त ना बटाटा भजीवर एकदम ताव मारत हे सुटलेले आहेत. आणि आपल्याला सीव्ह्यू ॲग्रो रिसॉर्ट कडून बटाटा भजी स्पेशल आपल्याला मिळालेले आहे. बघू शकता या बटाटा भजीवर हे चौघे जण ताव मारत आहेत बघा. हा वीर आता आपल्याला पोहून दाखवणार आहे. स्टार्ट.
व्हेरी गुड. खूप छान अशी ही पोहणी आपल्याला वीरने करून दाखवलेली आहे. मस्त पोहणी करतोय छोटा वीर. आरोही, कुठून आली तू?
पुणे.
पुण्यावर. अच्छा, कितवीला आहेस?
पाचवीला.
पाचवीला आहे. पुण्यावरनं सुद्धा पर्यटक आलेले आहेत आणि ही आरोही आता पाचवीला, इयत्ता पाचवीला आपल्याला उडी मारून दाखवणार आहे. तुझं नाव काय रे? नाव काय तुझं? नाव काय?
शिवाय.
शिवांश. मार उडी आता, बघूया किती लांब उडी मारतोय. लांबून ये. अरे वा, मस्त. तर मित्रांनो, अशा प्रकारे अ, खूप दूरवरनं पर्यटक येत असतात आणि आपण पाहू शकतो सर्व ठिकाणाहून हे पर्यटक आवर्जून ह्या रिसॉर्टला भेट देत असतात आणि खरोखर पाहण्यासारखा हा रिसॉर्ट आहे. उन्हाच्या टायमामध्ये थंडगार हवा इथे लागते आणि खरोखर हा सर्व वातावरण इथला खूप सुंदर असं वातावरण आहे आणि म्हणूनच इथे सर्व लोक, हे सर्व पर्यटक इथे आवर्जून भेट देतात. आणि अशा ह्या सुंदर निसर्गाच्या वातावरणामध्ये आपण आज आलेलो आहोत पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आता आपण निघणार आहोत. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओमध्ये व्हिडिओला कमेंट करा. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.